पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या शताब्दी सोहळ्यानिमित्तानं संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. जय हिंद लोक चळवळ क्रिकेट असोसिएशन संगमनेर यांच्या वतीनं भव्य सहकार महर्षी टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, उद्योजक गिरीश मालपाणी, सोमाणी उद्योग समूहाचे संचालक कैलास भाऊ सोमाणी, औद्योगिक वसाहतीचे व्हाईस चेअरमन राहुल गडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य R M Katore, doctor Maithili Tambe, panchayat समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
ज्या टुर्नामेंट आज सुरू होत आहेत, सतरा तारखेपर्यंत चालणार आहेत, या टुर्नामेंटचं उद्घाटन असं झालं असं मी जाहीर करतो आणि तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. सगळ्या खेळाडूंना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. त्यांनाही मदत करणारे, धडपड करणारे, धावपळ करणारे सगळ्यांना आजच्या या निमित्तानं शुभेच्छा देतो.
टी ट्वेंटीचा पहिला सामना श्रीरामपूर आणि संगमनेर यांच्यात झाला. यावेळी क्रिकेटप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.